नमस्कार मित्रांनो, मी शिवम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Vitthal Kangane सरांचं जे चालू घडामोडीचं पुस्तक आहे ते कशा पद्धतीने आपण ऑनलाईन मागवू शकतो ते पाहूया. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कसं मागवायचं ते समजून येत नव्हतं, त्यामुळे आपण आजची ही व्हिडिओ बनवत आहोत. अगदी सोपं आहे. जशा पद्धतीने आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून कोणत्या गोष्टी मागवतो तशाच पद्धतीने तुम्ही हे पुस्तकसुद्धा नक्षत्र बुक डेपोच्या वेबसाईटवरून मागवू शकता. आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेट ब्राउझर किंवा क्रोम आहे, अगदी बरोबर, त्याच्यावरती त्याला ओपन करूया. इथे तुम्हाला टाईप करायचं आहे Nakshatra book depot, NAKSHARTA, Nakshatra TRA book depot. तुम्ही जेव्हा ह्याला क्लिक कराल पहिल्याच आधी तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. या वेबसाईटला आपण ओपन करूया. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही आजच्या आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली आपले जे बुक आहे त्या पेजवरती ओपन व्हाल. ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही ओपन कराल ही वेबसाईट, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं अकाउंट क्रिएट आहे का ते बघायचं आहे. इथे तुम्हाला अकाउंटचा ऑप्शन आहे, अकाउंटवरती आपण क्लिक करूया. आता अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनचं ऑप्शन आहे आणि एक रजिस्टरचं ऑप्शन आहे. जर तुम्ही याआधी नक्षत्र बुक डेपोमधून कोणतं पुस्तक मागवलं असेल तर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करू शकता, आणि जर तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर तुम्ही रजिस्ट्रेशन तुमचं करून घ्यायचं आहे. तुमचा फक्त काय करायचं आहे, इथे नंबर टाकायचा आहे आणि एखादा पासवर्ड जो तुमच्या लक्षात राहील असाच पासवर्ड तुम्ही ते टाकणार आहात. जर तुम्ही आधी ऑलरेडी लॉग इन केलं असेल तुम्ही ते लॉग इन करून घेऊया. ठीक आहे. आता आपण नेक्स्ट पेजवरती येऊया. मी लॉग इन करून घेतो. जेव्हा तुम्ही लॉग इन करता तुम्हाला हे समोर असं पेज दिसेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, बाकी कुठेही जायचं नाही आहे, सर्च बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला टाकायचं आहे KANGANE, Kangne सरांचं नाव टाकायचं आहे आणि याला सर्च करूया. सर्च केल्यानंतर नक्षत्र बुक डेपोमध्ये कांगणे सरांची जेवढे काही बुक्स असतील ते तुम्हाला समोर दिसेल. जसं की आता इथे चालू घडामोडीचं पुस्तक आहे, त्यानंतर SSC GDचं स्पेशल बुक आहे, वनरक्षकचं बुक आहे. आपल्याला हवे चालू घडामोडीचं पुस्तक, ज्याच्यावरती आता सध्या 43% डिस्काउंट चालू आहे, त्याच्यावरती आपण क्लिक करूया. तुम्ही इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हे पेज ओपन होईल. फक्त काय करायचं आहे, खाली यायचं आहे. जर तुम्हाला एक पेक्षा जास्त मागवायचे असेल तर तुम्ही ते प्लसवरती क्लिक करून तुम्ही ते क्वांटिटी वाढवू शकता, किंवा तुम्हाला एकच हवं असेल तर तुम्ही ते एकवरती क्लिक करा. क्वांटिटी एक आहे. आता तुम्ही काय कराल, बाय नाववरती क्लिक कराल. बाय नाववरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला दिसेल चालू घडामोडी पुस्तक, त्यानंतर प्राईज आहे 149. क्वांटिटी आपण इथे 2 केली त्यामुळे इथे 2 आली होती. आपण एकदा पुन्हा एकदा मायनस करूया आणि अपडेट कार्ट करूया. अपडेट कार्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सब टोटल 149 दिसेल. जर तुम्ही इथे क्वांटिटी 3, आता इथून सुद्धा तुम्ही जर क्वांटिटी 3 केली आणि ते परत अपडेट कार्टला क्लिक केलं, तुमची जी प्राईज आहे सब टोटल 447 रुपये दिसेल. पुन्हा आपण काय करूया, एकच आपल्याला मागवायचं असेल तर एकवरती जाऊया, अपडेट कार्ट करूया, प्राईज इथे आपल्याला पुन्हा 149 दिसेल. त्याच्यानंतर कार्ट टोटल्स आहेत, टोटल अमाऊंट 149 आणि प्रोसीड टू चेकआउट. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे बिलिंग डिटेल्स फिलअप करायचे आहेत. जसे की आता तुमचं इथं पहिलं नाव, आता इथे माझं नाव टाकलेलं आहे मी, तुमचं शेवटचं नाव टाका, तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित फिलअप करा. जर तुम्हाला अडचण येत असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं कोणतंही ID proof असेल, त्याच्यावरती जे नाव आहे ते स्पेलिंगसहित व्यवस्थित टाका, तुमचा ॲड्रेस व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर तुमचे टाऊन, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या मेन सिटीचं नाव, जसं आता इथे मी माझ्या गावाचं नाव टाकलेलं आहे, पुणे टाकलेलं आहे, स्टेट आपलं महाराष्ट्र असेल, तुमचा पिनकोड टाका इथे आणि तुमचा फोन नंबर जो सध्या चालू आहे तोच फोन नंबर टाका, जेणेकरून जे आपल्या गावातले पोस्टमन आहे ते तुम्हाला ते रीच करू शकतात, तुमचं पुस्तक आलं आहे की नाही ते सांगण्यासाठी. त्यामुळं फोन नंबर व्यवस्थित टाईप करा, ठीक आहे. आणि हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही जेव्हा इथे खाली याल त्यानंतर तुम्हाला इथे प्लेस ऑर्डरचा ऑप्शन दिसेल. प्लेस ऑर्डरवरती आपण क्लिक करूया. प्लेस ऑर्डरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सांगेल thank you for purchasing आणि तुम्हाला ह्या पेजवरती घेऊन येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी सुद्धा खूप सोपं ऑप्शन आहे. आपण जर खाली आलात तर इथे UPIचं ऑप्शन असेल किंवा भारत QR. जर तुम्हाला तुमचं कोणी फ्रेंड वगैरे पेमेंट करणार असेल, त्याच्या फोनपेमधून करायचं असेल ते त्यांनी फक्त जर तुम्ही हा त्यांना स्कॅनर दाखवला तिथून पेमेंट होऊ शकतं किंवा UPIनी सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला UPIनी करायचं असेल तर. मोस्टली सर्वांकडे काय असतं, UPI म्हणजे फोनपे वगैरे गुगल पे वगैरे हे ॲप असतात. तर तुम्ही काय करायचं आहे, UPIला जेव्हा तुम्ही क्लिक कराल तुम्हाला इथे सांगेल की pay by any UPI app. तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही UPI app असतील ते सर्व तुम्हाला जेव्हा तुम्ही ह्या बटनवरती क्लिक कराल तुम्हाला इथे दिसेल तुमचं पेमेंट अमाऊंट दिसेल. त्यानंतर इथे गुगल पे आहे, फोनपे आहे, तुमचे जेवढे काही पेमेंट ऑप्शन आहेत ते सर्व तुम्हाला इथून दिसतील. तर मी आता गुगल पेला क्लिक करतो आहे, मला गुगल पेनी पेमेंट करायचं आहे आणि जस्ट मी गुगल पेमध्ये जाईल आणि इथे तुम्हाला दिसेल पेईंग, चेक करायचं आहे नक्षत्र बुक डेपो आहे का आणि अमाऊंट तिथे पे करायची आहे. तुमचा पिनकोड टाकून तुम्ही पे करू शकता. एवढी सोपी पद्धत आहे. आणि जेव्हा तुमचं पेमेंट कंप्लीट होईल तुम्हाला इथे दाखवेल तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे आणि तुमचं पुस्तक लवकरात लवकर तुमच्या घरी येईल. जर तुम्हाला याची ट्रॅक डिटेल्स पाहायची असेल त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या अकाउंटवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही अकाउंटवरती क्लिक कराल तुम्हाला ते ऑर्डरचं ऑप्शन असेल, तर ऑर्डरवरती जर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला तुम्ही जेवढे काही ऑर्डर्स मागवलेले आहेत आत्तापर्यंत ते सर्व काही डिटेल्स तुम्हाला या ऑर्डर्समध्ये दिसून येईल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा ट्रॅकिंग ID मिळेल, तुम्ही तुमचं पुस्तक कुठपर्यंत आलेलं आहे ते सुद्धा पाहू शकता. जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही नक्षत्र बुक डेपोच्या जो तुमचा हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती रीच करून तुम्ही त्यांना तुमची काही क्वेरी असेल ती तुम्ही विचारू शकता. तर I think तुम्हाला आता पुस्तक ऑनलाईन कसं मागवायचं ते समजलं असेल. त्यांचा नंबर आहे इथे 02413590019. तुम्ही ह्या नंबरवरती त्यांना कॉल करून विचारू शकता. तर I think तुम्हाला आता समजलं असेल. Thank you.